पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर सायकल्स क्लब व निसर्ग संवर्धन संस्था पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश मूर्ती एकत्र करून नगरपालिकेकडे स्वाधीन करण्यात आल्या. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी आयोजित या उपक्रमात आपल्या दिनक्रमातून वेळ काढत या दोन्ही ग्रुपचे सदस्य सहभागी झाल्याचे दिसून आले. यावेळी चंद्रभागा वाळवंट नदीपात्र स्वच्छ करण्याचाही प्रयत्न केला गेला. या उपक्रमात नगरपरिषद प्रशासनाची साथ आणि पंढरपूर सायकल्स क्लबच्या प्रत्येक सदस्याचा उत्साह वाढवणारा ठरला. आता आपण ठरवूया, आता पुढे घरात शाडू किंवा मातीचेच गणपती आणू, नदीपात्र आणि विसर्जन स्थळ स्वच्छ व प्रदूषणमुक्त ठेवू आणि खऱ्या अर्थाने निसर्गमित्र गणेश उत्सव साजरा करूया, हा संदेश या निमित्ताने देण्यात आला. या उपक्रमामध्ये श्रीकांत बडवे, प्रकाश शेटे, संतोष कडवे तसेच महेश भोसले, अनिकेत गोंजारी, प्रवीण परचंडराव तसेच शिवाजी शिंदे, डॉक्टर संभाजी भोसले, आर्किटेक्चर आशिष शेटे साहेब, प्रशांत मोरे, श्री खडके सर आणि छोटे कार्यकर्ते प्रकाश शेटे सरांची दोन मुले नंदन, मुलगी सार्थकी व आर्किटेक्चर शेटे सरांचा मुलगा प्रणम्य यांनी अगदी उत्स्फूर्त व मोलाचे योगदान दिले. पंढरपूर सायकल्स क्लब व निसर्ग संवर्धन संस्था पंढरपूर यांच्या वतीने आयोजित या उपक्रमाची प्रशंसा होताना दिसून येत आहे.
POP Ganpati ही संकल्पना ह्या मागील 30 वर्षापासून आलेली आहे. पूर्वी पारंपरिक जी गणपती बसवायचे ती मातीचे किंवा घरात ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टीपासून तयार केलेले नैसर्गिक गणपती होते. आज जर बघितलं तुम्ही, ही जर गणपतीची अवस्था बघितली, ह्याला कुठली धार्मिकता लावण्यात काय अर्थ नाही अजिबात, किंवा कुठल्या व्यावसायिकाचा रोजगार आम्हाला बुडवायचा नाही आहे. त्यांनी मातीच्या मूर्ती बनवाव्यात. शिवाय आपण सर्वसामान्य नागरिकांना सगळ्यांना एक आव्हान करू इच्छितो की आपण स्वतःहून गणपती, त्याला काय गणपतीला आकार नसतो, काय नसतो. आपण जो घरामध्ये गणपती बनवतो तो अतिशय सुंदर बनवतो. आम्ही जेव्हा शाळेमध्ये आम्ही सायकल क्लबतर्फे, निसर्ग संवर्धनतर्फे शाळेमध्ये आम्ही कार्यक्रम घेतो, लहान लहान मुलं अतिशय सुंदर गणपती बनवतात आणि तो जो आत्मीय आनंद आहे तो आनंद आपण व्यवस्थित घेऊ शकता. जेव्हा आपण घरी गणपती बनवू आणि तो आपण स्वतःच्या घरामध्येच विसर्जन करू, तो सहकुटुंबाचा आनंद तो अतिशय विलक्षण आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की पर्यावरणाचा ऱ्हास आपण कमीत कमी केला पाहिजे. ह्या POPच्या मूर्ती ज्या आहेत त्या पाण्यामध्ये विघटन लवकर होत नाहीत. ह्याला कृपा करून धार्मिक आधार कुठला लावू नका. आणि सर्वांना एक नम्र विनंती की POPवर जास्तीत जास्त बंधन आणून मातीचे गणपती बनवा. ही अवस्था सगळी जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की आपण जे गणपती 10 दिवस घरी पूजा करतो आनंदाने, त्या गणपतीची अवस्था बघितल्यावर अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय की त्यांना बाहेर काढताना अक्षरशः पाण्यामध्ये त्यांच्या अंगावर आमचे पाय पडत होते. तसेच आम्ही गणपती बाहेर काढले. ही यातना आपल्या बाप्पांना आपण द्यायची का? सर्वांनी विचार करा. सर्वांनी मातीचे गणपती बनवा. पुढील वर्षी प्रत्येकाने निश्चित संकल्प करा आणि मातीचे गणपती बनवा. गणपती बाप्पा मोरया!
नमस्कार, मी डॉक्टर संभाजी भोसले, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय, पंढरपूर. आज सायकल क्लबनी या ठिकाणी जो एक चांगला उपक्रम राबवलेला आहे की नदीमध्ये जे आपल्या श्रीच्या मूर्ती ज्या POPच्या आहेत, ज्या बाहेर काढण्याचा उपक्रम आहे, या मूर्त्या जर अशाच पाण्यामध्ये राहिल्या आणि त्यामध्ये जे काही कृत्रिम रंग आहेत ते जर मिसळले तर ते शरीरासाठी खूप अपायकारक आहे. त्यामुळे कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे कृपया सर्वांना विनंती आहे की ह्या अशा प्रकारच्या POPच्या मूर्त्या खरेदी न करता आपण आपल्या घरातच मातीच्या किंवा शाडूच्या मूर्त्या तयार करून त्या जर घरच्या घरी विसर्जित केल्या आणि त्यापासून एखादे रोप त्या ठिकाणी एखादं रोप लावलं तर ते पर्यावरणासाठी नक्कीच चांगलं असणार आहे. धन्यवाद.